Vrundavan hotel या ठिकाणी आलेलो आहे. या ठिकाणी आल्यानंतर त्या ठिकाणी मी माझे असणारं मटण आणि मच्छी या ठिकाणचे असणारं जेवण वगैरे घेतलं. या जेवणामध्ये ते असणाऱ्या वृंदावनचे असणारे मालक यांनी कोणत्याही पद्धतीची असणारी शहानिशा वगैरे करता मानवतेच्या असणाऱ्या दृष्टिकोनातून आम्हाला बिल वगैरे लावलं आणि त्या पद्धतीचं बिल आकारून त्यांनी त्याच्यामध्ये मला डिस्काउंट वगैरे देऊन 2500 रुपये फक्त माझ्याकडून पास वगैरे करून घेतली. वास्तविक पाहता Akole तालुक्यामध्ये vrundavan hotel हे असणारं मानवतेचं हॉटेल आहे आणि माणुसकीला जागणारं हॉटेल आहे आणि मानवतावाद जपणारं ही हॉटेल आहे, अशा पद्धतीचा अभिप्राय मी या ठिकाणी देऊ शकतो. कारण मी बहुजन वंचित आघाडीचा Akole तालुका असणारा उपाध्यक्ष आहे आणि उपाध्यक्ष या नात्याने बोलत असताना वृंदावनचे असणारे मालक हे मानवतावादी, समतावादी, बंधुत्ववादी आणि असणारे न्यायवादी आहे. या पद्धतीची असणारी त्यांची धारणा आहे आणि याच विचारावरती त्यांचा संपूर्ण विश्वास आहे आणि याच विचाराने त्यांनी असणारी त्यांची हॉटेल चालू केलेली आहे असा माझा पूर्ण विश्वास आहे. आणि या विश्वासाला मी जागृत पद्धतीचा असणारा एक कस्टमर म्हणून मी त्यांच्यासमोर बोलत आहे, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. आणि त्यांनी दिलेलं जे काही जेवण आहे हे जेवण एकदम अतिउत्तम, उत्कृष्ट दर्जा आणि उत्कृष्ट क्वालिटी या पद्धतीची त्यांनी दिलेली आहे. अशा पद्धतीचं जेवण Akole तालुक्यामध्ये कोणत्याही असणाऱ्या हॉटेलला भेटत नाही, म्हणून मी माझे सवंगडी घेऊन असणाऱ्या vrundavan हॉटेलला आलेलो आहे. एवढंच मी फक्त असणाऱ्या ग्राहकांना सांगतो, संपूर्ण तालुक्याला सांगतो. हीच माझी असणारी नम्र.